पंढरपूर तालुक्यातील चळे विविध सेवा सहकारी संस्था नंबर 1च्या वतीनं दीपावलीनिमित्त सभासदांना लाभांश देण्याची परंपरा कायम ठेवण्यात आली. 1933 सालची या संस्थेची स्थापना असून या संस्थेने पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक दिनकर भाऊ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी वाटचाल करत संस्था भरभराटीला आणली आहे. या संस्थेमध्ये 480 सभासद असून दीपावलीनिमित्त 5,14,975 रुपयांचा 10% लाभांश सभासदांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आला आहे. चळे संस्था नंबर 1नं सभासदांना बोनस देण्याची अनेक वर्षांची परंपरा असून ही परंपरा याही वर्षी दीपावलीच्या सणानिमित्त संस्थेच्या वतीनं कायम ठेवण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे मार्गदर्शक व पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक दिनकर भाऊ मोरे होते. यावेळी पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक दिनकर भाऊ मोरे यांनी संस्था पदाधिकारी व सभासद यांना मार्गदर्शन करत दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी मुख्याध्यापक कुबेर फुगारे, आपचे तालुकाध्यक्ष बंडू मोरे, प्राध्यापक ज्ञानेश्वर वाघमोडे, दीपक मोरे, सुधाकर मोरे यांनी मनोगत व्यक्त करत लाभांश दिल्याबद्दल संस्थेचे आभार मानले व संस्थेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अतुल मोरे यांनी मांडले तर आभार प्राध्यापक सचिन वाघमोडे यांनी मानले. याविषयी अधिक माहिती देताना संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट प्रताप दिनकरराव मोरे म्हणाले,
आज रोजी चळे विकारी सोसायटीचे लाभांश वाटपचा कार्यक्रम आपण ठेवला होता. ह्या सोसायटीला जवळजवळ 50 वर्षे पूर्ण झालेले आहेत. या सोसायटीला आपण कायमस्वरूपी लाभांश देण्याचा प्रयत्न करतोय. जी संस्थेला आपण जे कर्ज वाटप करतो त्याला शासनातर्फे तर कुठलं कर्ज व्याज आपण घेत नाही. त्यामुळे आप सोसायटीला कुठलाही नफाचं कुठलं साधन नसताना सुद्धा गेल्या आपण 20-30 वर्षापासून या संस्थेमार्फत लाभांश वाटप करतोय. ह्या संस्थेचे आपले मार्गदर्शक नेते आदरणीय भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली सोसायटीचं कामकाज चालू आहे. 50 लाखापर्यंतचे शेअर्स आहेत. राखीव निधी 1 कोटी 58 कोटी आहे, 58 लाख. बँकेचे कर्ज आपण घेतो जवळजवळ 84,55,000 आणि NDRF म्हणजे जे आपण गुंतवणूक हां विना हे रिफंड ती 3 कोटी 71 लाख आहे आणि मुदत ठेव DCC बँकेकडे आपली 30 लाखाची आहे आणि मेंबर कर्ज 1 कोटी 17 लाख आहे आणि संचित नफा 2 कोटी 43 लाख, चालू नफा 25,05,000, बँकेचा भरणा 75,66,000 आणि मेंबर कर्ज वसुली 1 कोटी 48 लाख. आपण ह्या वर्षी 10% दिला आहे. गेले 2-3 वर्षापासून 10% देतो आपण.